श्री हलसिद्धनाथ देवाची भाकणूक श्री क्षेत्र अप्पाची कुर्ली तालुका निपाणी जिल्हा बेळगाव येथील श्री हलसिद्धनाथ देवाच्या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे भाकणूक होय काढावं काढाव पोती पुराण काढाव वाचून दाखवावं भर सभेत बोलव खोट तू बोलशील सिद्धा खरं मी करीन सादर राहीन चालवीन चालवीन डोण्याच्या बाळाची क्रिया चालवीन आगा ये गा बाबा धरतो माळा माझ्या आकाशाचा फळा अमृताच्या धारा मेघ उदंड आहे बांधाड बांध शिवा आड शिव मेघाची कावड गैर गैरहंगामी उदंड मेघाच्या पोटी आजार आहे पीक पाण्यावर द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय न्याहाळू लागलाय त्याच्या माघ अंधार मोर अंधार पडला या कोल्हापूरचं राजघराण क्षत्रिय वंशाच हाय नऊ दिन नम सात दिन भोम बरोबर हाय वाडी कुर्लीचा आगाद मोठा हाय मोठा जगात झेंडा मिरवल भोबच्या पुनवला माझा सोहळा निघतो या चिंचेच्या बनात मी खेळायला जातोय कारीच्या माळाला माझी विश्रांती हाय खडकाच्या माळाला भाषण चाललं या खडकाच्या माळाला फार पूर्वीच्या काळाला आसन टाकलं या निशान रोबलं या माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशिला खडकाच्या माळाला तेहतीस कोटी देवांचा दरबार भरलाय कांबळाच्या खोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय आपाची वाडी तीर्थक्षेत्र प्रति शिर्डी होईल तिरुपती बालाजीचा इथं अवतार हाय आपाची वाडी सोन्याची काडी वाडी आगार दरबार पुण्यभूमी पवित्र राहील पिवळ्या भस्माचा महिमा जगात वाढत राहील हालसिद्धनाथाचा त्रिभुवना जय जयकार चालल वाडी कुर्लीच्या पुजारी मानकऱ्यांना माझा आशीर्वाद हाय वाडी कुर्लीच्या छबिन्यात फूट पडशिला तर यमपुरी पाशीला भोळा शंकर हालसिद्धनाथांचा धावा करल गारान कोरोना व्हायरस माझ्या पायाशी घेईन त्याचा गाडा करीन तेत्तीस कोटी देवांचं दरबार बंद पडल्यात खडकाचा दरबार उघडा आहे चालू राहील ही धर्माची गादी हाय धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करावा पिंजऱ्यातला रागू भाषण करील पहिला मोगरा धुपून जाईल दुसरा मोगरा मध्यम राहील तिसरा मोगरा राजी बसेल राज्य करील अश्विनी भरणी कात्या कृत्तिका रोहिणी मिरगाच्या बहिणी सरती रोहिणी निगता मृग कोकण बंधारी कुरी मिरवल बांधा आड बांध शिव आड शिव रोहिणीचा पेरा जसा काय मोत्यांचा तुरा हातात भाकरी खांद्यावर चाबूक सरता मृग निघत्या आडद्रा मध्यम फाट्याचा पेरा होईल सरत्या आडद्रा निघता तरणा आलम दुनियेचा पेरा होईल कुरी थाऱ्याला बसल रोहिणीची पेरणी त्याला हातक्याची पुरवणी होईल देवधान्य बहुत पिकल राजधान्य उदंड पिकल धारण धोरण जगाचं जीवन खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणतील तीन मापटी म्हणता शेरावर येईल शेर म्हणता मापट्या चिपट्यावर येईल खरीप भोरीप बहुत उदंड जमिनीला धान्य बहुत बेहिमान तांबडी रास मध्यम काळी रास सुफळ मूग कडधान्य तूर सोयाबीन उदंड पिकल डाळीचा भाव तेजीत राहील पांढर धान्य उदंड पिकल गोर गरिबाला पुरावा करल दीड महिन्याचं धान्य इथून पुढं पिकल तांबडी कळी मध्यम पिकल ताजव्यातून जोखल धान्य दारात वैरण कोणात वैरण सोन्याची होईल सांभाळून राहा ज्याच्या घरी धान्य तो शाणा होईल गव्हाची पेंडी मध्यम पिकल बांधा आड बांध शिवा आड शिव धान्याची व वैरणीची इथून पुढे किंमत वाढत राहील भागू बहीण सात जणी बहिणीसणी घेऊन हालसिद्धनाथांच्या भेटीला येतील धावान घालतील भंडाऱ्याचा काव कटाळा काढतील सुख दुखाच्या गोष्टी बोलत बसतील महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल विजे अभावी जनजीवन विस्कळीत होईल दिवसा ढवळ्या डाके दरोडे पडतील लुटालुट होईल सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील सीमा भागात मोठा गोंधळ माजल निपाणी भागात अतिरेकी मोठा गोंधळ घालतील जाळपोळ करतील कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठ भगदाड पडल कर्नाटक गावागावात तालुका जिल्ह्यात राजकारणाला मोठी कलाटणी लागल सत्तेसाठी भांडून खेळतील शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील कष्ट करून गुर ढोर घेतील उगा निगा करतील उगा निगा करून दूध काढतील दूध काढून डेअरीला घालतील डेअरीचा मॅनेजर मलई खात राहील गुर राखणारा कर्जात राहील गाई मशीन भाव गगनाला भिड़न शरतीत बसवा तुम्हाला शाप देईल दुधाचा भाव वाढत राहील तुम्ही नेसाल जरी काठी आई बापाला सतरा गाठी धडूत मिळतील नदीकाठची जमीन ओसाड पडल बारा वर्षांची मुलगी आई होईल कानान ऐकशिला डोळ्यानं बक्षीला नीतिमत्तेचा खेळ बिघडायला लागलाय उगवत्या सूर्याला संकट पडलं या धरणी माता दुभंगून जाईल धरणी मातेतून भोंगी निर्माण होतील मनुष्याच्या जीवाला हानी पोचल जाती धर्म बाळांनो बिघडत जातील जाती धर्मात वैरत्व वाढल हानामा होतील पारव फूल सुफल जाईल पिवळं फूल उदंड पिकल मोला न विकल पांढरं फूल मध्यम पिकल जांभळं फूल उदंड पिकल देवा धर्माला पुरावा करल मराठा सैनिक मृत्यूला भिनार ढाल करल पाकिस्तानी राष्ट्राशी लढत राहील पाकिस्तान देशाचा चौथाही कोना ओसाड पडेल आणि भारताच्या ताब्यात येईल भारत मातेचा जय जयकार चालल लुगडी घोंगडी कपडा लत्ता मनुष्याला काही दिवसांनी फुकाचा होईल सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल जग दुनियेत एक मोठ नवल होईल मेंढीच्या पोटाला एक मुलगा जन्माला येईल हे ये मोरलं भविष्य हाय मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय मेंढी माऊली मेंढक्याला जग दुनिया दाखवल मेंढी मावली मेंढक्याची सावली होईल बाईला कलम करतील मेंढी पासून एक वेगळी पैदास होईल। निर्माण हो मेंढीचा भाव एक लाखाच्या घरात खेळल मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा घालतील मेंढीबाई पालखीतून मिरवल बाई सोन्यापेक्षा पिवळी होईल धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल साखरेचा भाव तेजी मंदीत राहील साखरेचं पोत मोलानं विकल गुळाचा भाव तेजीत राहील मांडवाच्या दारी तीन हजार पाचशे म्हणता तीन हजार चारशे वर येईल तीन हजार चारशे म्हणता तीन हजार तीनशे वर येईल चढल उतरल तंबाखूची पेंडी मध्यम पिकल तंबाखूचा भाव गगनाला भिडल तंबाखू पासून मनुष्याला रोगराई वाढत राहील घरदार बरबाद होतील तंबाखूचा बंबाकू होईल मांडवाच्या दारी तीन हजार तीनशे म्हणतात तीन हजार दोनशे वर येईल चढल उतरल तीन हजार दोनशे म्हणतात तीन हजार वर येईल रसयान भांड उदंड पिकल रसाला धारण माणसाला मरण उसाचा काऊस होईल सडकवर पडेल औषधाला मिळणार नाही उसासाठी मोठी आंदोलन खेळतील होईल कळपातला बकरा कळपात लढून खेळल माईच लेकरू माईला ओळखायचं नाही गाईच वासरू गाईला भेटणार नाही जग धुंदकारी पडल वांग्याच्या झाडाला शिडीला उशिला चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल उशाची भाकरी उशालाच राहील माझ माझ भ्रांतीचं ओझ पाण्याचा कप विकत मिळल पाळी लागल जाळ्यान ताप किरम खोकला उदंड हाय अठरा तऱ्हेचा मनुष्याला एक आजार होईल आड चुकेल पण खेड चुकणार नाही डॉक्टर लोक हात टेकतील आपली जागा साडे हात आहे पाची बोटानं मनुष्यानं धर्म करावा उंदराला भिशीला पण वागाला भिनार नाही चैत्राच्या मासात गाई माळाला जातील एक रुपया गाडीच्या चकरा एवढा होईल चागाच्या म्यागा म्या करशिला कापा कापी येईल नऊ वर्षाची मुलगी भ्रतार मागल दागिन पैसे मनुष्याला घातक ठरतील घरातून गेलेला मनुष्य परत येईल म्हणून आशा धरू नका तांबे लोखंड मोलाने विकल सोनं नान काही वर्षांनी फुकाचं होईल चांदीचा भाव वाढत राहील राजकारणात मोठा सट्टा बाजार चालल राजकीय नेते पैसा संपत्ती गोळा करतील देशाचा बाजार मांडतील राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करतील कोलांट्या उड्या मारतील राजकारणात मोठी बाजी मारेल सक्रिय राहील भगवा झेंडा मोठ्या डवलात मिरवल इतर पक्ष चिंतेत राहतील काँग्रेस पक्ष सत्तेपासून दूर राहील राजकारणात राजकीय नेते देवाला विसरून जातील नोकर वर्ग समाज खाईल पैसा न खाणारा मनुष्य देशात सापडणार नाही बाराही महिने लग्न कार्य चालतील काँग्रेस पक्षात दोन पक्ष पडून झंझावात लागेल पंच लोक दोन्ही कडून लाच खाऊन भांडण लावतील पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही खऱ्याच खोट खोट्याच खर महागाईचा भस्मा सूर सुटल गरिबांना जगणं मुश्किल होईल चीन राष्ट्र भारतावर हल्ला करल गुंडांचं राज्य चाललंय अतिरेकी येतील मोठा घोटाळा करून जातील बॉम्बस्फोट होतील दिल्ली शहराचं मोठं नुकसान होईल दिल्लीच्या गादीला धक्का बसेल शहराला लागून असलेले शहरे होतील आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल दुनिया कालवून जाईल भारत पाक बॉन्ड्रीवर रणघुमल आया बहिणींची दिवसा आबरू लुटतील मुस्लिम राष्ट्र उद्ध्वस्त होतील जगाच्या नकाशातून पुसून जातील पाच सेंटीमीटर कापड घालणारा मनुष्य जन्माला येईल वादळ भूकंपाने समुद्राची देशाची उलता फालत होईल कृष्णेची काठी नऊ लाख हजार बांगड्या फुटतील रक्ताचे पाठ वाहतील उगावत पेटेल मावळत विझल आलम दुनियेचा चौथाई कोना ओसाड पडल खिल्लाळ पेटतील काळ रात्र येईल बारा वर्षांचं बालपण खेळत राहील चोवीस वर्षांचं तरुण पण काबाड कष्ट वर्षांचं पण येईल मनुष्याला बुद्धी जास्त आयुष्य कमी जग दुनियेत एक मोठ नवाल होईल बहीण भावाचं प्रेम प्रकरण चालल भाऊ बहिणीचे लग्न कार्य चालल भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागल काळीमा फासल भावाला बहीण ओळखेना सासऱ्याला सून ओळखेना धर्म बुडून गेलाय सत्य फासावर गेल या डोंगरा एवढं पाप दोऱ्या एवढं पुण्य जगात शिल्लक राहिलंय दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरला या शेषाच्या फणीवर धरित्री माता हाय पृथ्वीचा करार संपत आलाय एकाला तारणार कळप मारणार कळप तारणार येकेला हुडकून मारणार ज्याच्या अंगी भक्ती तो चार दिवस सुखाचा बघल शिराचा चेंडू असुदाचा धारा घरातील लक्ष्मी दडून बसली या रानातील लक्ष्मी पळून खेळायला लागली या कागदाचा घोडा मनुष्याला खुळ लावल शेतीसाठी देशात खून पडतील काळी कांडी पोटाशी धरावी जतन करावी एक औत चौघात होईल कुणब्याच्या बाळाला विचार पडलाय बसव्याच शिंगाट सोन्याच होईल जग दुनियेत तीन राजे आहेत मेघराजा बसवराजा कुळंब राजा, बसव राजा कुळंबाच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय मेघराजाची तुम्ही वाट बघाल उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा धर्माचा पाऊस कर्माची पीक पावसा अभावी ऋतुमान बदलत जाईल जगाचं भविष्य चाललंय कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलं या रात्री बाराच्या टायमाला तिच्या नेत्रातून पाणी पडत या परमेश्वर तिचा निवाडा करील भाकरीवरील भाजी हाय सांभाळून खावा ह्यो बोराटीचा काटा हाय कोल्हापूरच्या गादीवर हिल्लाळ पेटतील साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील काळ्या खडकाच्या लाया उडतील खडकाच्या माळाला धडका मारशिला शिवाजी महाराजांचा जय जयकार करा शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्माला येणार आहेत भगवा झेंडा राज्य करल तिरंगा झेंडा भंगला जाईल थराचा धोंडा थराला बसल दिल्लीच्या गादीवर कमळ उमलल नऊ खंड पृथ्वी दहावा खंड काशी दहाव्या काशीत माझं दप्तर हाय करवीर काशीत माझा ठिकाणा हाय हालशिद्धनाथाची करशीला चाकरी तर खाशीला भाकरी गर्वानं वागू नये गर्वानं वागशीला तर फसून जाशीला गर्वाचं घर गर खाली हाय मी थोरला तू थोरला म्हणू नका लहानाचा मोठा मोठ्यानं लहान होईल गोसाव्याच्या पांढरीत तुम्ही एकीनं वागाव आलोय तुम्हाला सांगत आलोय खाशील थोबाडीत खाशिला हे मुंबई हायकोर्ट हाय न्याय निवाडा करायला विषाचा पेला हाय हो बोराटीचा काटा हाय खैराचा इंगोला हाय लई वाईट घालीन घालीन कांबळ्याच्या शेव घालीन तुमचं दुःख माझ्या पायाशी घेईन माझ्या झोळीतील तुम्हाला रिद्धी सिद्धी देईन गावातील इडापिडा दूर करीन बारा बलुतेदारांना सुखी ठेवीन